आज संविधान बचाव रॅली आपल्या कोतुळ गावामध्ये आलेली आहे. या रॅलीसाठी आमच्यासोबत आलेले, ज्यांनी आत्ता नुकताच आपल्यासमोर त्यांचं मनोगत व्यक्त केलं, ते सुरेशजी गडाख साहेब, सुरेशजी खांडगे साहेब, त्याचबरोबर विनोदजी हांडे, बाळासाहेबजी भांगरे, बबनरावजी तिकांडे, विकासजी बंगाळ, आपल्या अगस्ती सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताईजी भांगरे, त्याचबरोबर माझे मित्र संदीपजी दराडे, इथं उपस्थित मंचावर उपस्थित बाळासाहेब दादा देशमुख, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते गोपीनाथ दादा देशमुख, रवीजी गोडगे, त्याचबरोबर रामनाथजी आरोटे, भरतभाऊ देशमाने, दीपकजी देशमुख, उमेशजी देशमुख, त्याचबरोबर डी आर डी देशमुख दादा, लहानू खरात भाऊ, दत्तात्रय देशमाने, इथं उपस्थित सर्वच ग्रामस्थ. खरं तर जी संविधान बचाव रॅली आम्ही संदीपजी काढली आहे त्याची थोडीशी पार्श्वभूमी मी सांगू इच्छितो. ज्या पद्धतीने राज्यात आणि देशात भारतीय जनता पार्टी असू द्या, संघाचे लोक असू द्या, नरेंद्र मोदी असू द्या, ज्या पद्धतीने सत्तेचा गैरवापर करून गोरगरीब माणसाचा आवाज दाबायचा प्रयत्न करताय, गोरगरीब माणसाला अडचणीत आणायचा प्रयत्न करताय, कुठंतरी याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे म्हणून आम्ही संविधान बचाव रॅली काढली आहे. संदीपजी, संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आज संविधानाच्या माध्यमातून आपण गावात जाऊन बोलू शकतो, आपलं मत व्यक्त करू शकतो. परंतु माझ्यासारख्याला वाटतं जर नरेंद्र मोदी चुकून जर दोन हजार चोवीस ला पंतप्रधान जर झाले मामा, तर या भारतामध्ये तिथून पुढे निवडणुका होणार नाही. विधानसभा लांब राहिल्या, जिल्हा परिषद पंचायत समिती लांब राहिली. देशमाने साहेब, जी आपली ही कोतुळ ग्रामपंचायत आहे ही बरखास्त होईल आणि इथं संघाचा माणूस येईल आणि तो दीपक भाऊ सगळा कारभार बगर, याला वेळ लागणार नाही. नरेंद्र मोदी जे म्हणतात आपकी बार चारसो बार, त्यांना संविधान बदलायचंय, घटना बदलायची आहे. आज आपण बघतोय दादा, इथं ज्येष्ठ मंडळी आहे. आता दादांनी मला एक पत्र त्यांनी लिहिलेलं दाखवलं, ते म्हणतात आम्ही मला हे पटलं नाही ज्या पद्धतीने महाराष्ट्रात राजकारण चाललंय. आता मला तुम्ही सांगा, शिवसेना पक्ष कोणी काढला होता? बाळासाहेब ठाकरेंनी काढला होता. राष्ट्रवादी पक्ष कोणी काढला होता? पवार साहेबांनी काढला होता. गावरान भाषेत मी सगळ्या गावांमध्ये उदाहरण देतो. आज हे शंभरावं गाव आहे. मी सगळ्या गावात गेल्यावर लोकांना उदाहरण देतो आत्ताची राजकीय परिस्थिती कशी झाली आहे. ज्या बापांनी शेती वाढवली, ज्या बापाच्या नावावर सातबारा होता, ज्या बापाने हिर खणली, ज्या बापाने पाईपलाईन केली, बरोबर, प्रपंच मोठा केला, कुटुंब मोठं केलं, बाप हयातीत असताना वाटण्या होतात आणि त्या बापाला सातबाऱ्यातनं बाहेर काढलं जातं, घरातनं बाहेर काढलं जातं आणि त्याच्या वाट्याला काहीच येत नाही. ही परिस्थिती आज राजकारणाची झाली आहे.
आज तुम्हाला मी सांगतो, प्रश्न इतके गंभीर आहे, परंतु जाती जातीमध्ये आपल्याला भांडणं लावून दिलेत. आज कोणाला वाटतं का जाती जातीमध्ये भांडणं झाले पाहिजे? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं, परंतु आज ही भारतीय जनता पार्टी काय करतीये? आपल्याला जाती जातीमध्ये भांडणं लावून देतीये. जे मूलभूत प्रश्न आहेत, जे गोरगरीब माणसाचे प्रश्न आहेत, त्याच्यापासून आपलं लक्ष विचलित करतीये. त्यामुळे मित्रांनो, भयंकर अडचणीचा काळ या देशावर आला, आपल्या राज्यावर आलाय. त्यामुळे कुठेतरी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, बोललं पाहिजे, अन्यथा येणारा काळ हा वाईट राहील आणि आपला देश हुकुमशाहीकडे जाईल. आज आपण बघतोय महागाई आकाशाला भिडली आहे. महागाईचे तीन कारण आहे दादा. आज तुम्हाला सांगतो, विनोद हांडेंनी उल्लेख केला जीएसटीचा. आज आपल्या माथ्यावर जीएसटी लागू केलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी प्रत्येक पदार्थावर, अन्नधान्यावर जीएसटी लावलंय, मधावर जीएसटी आहे, दह्यावर जीएसटी आहे, पोरांच्या शालेय वस्तूवर सुद्धा संदीप भाऊ जीएसटी लागू केलाय. आज जर तुम्ही तुम्ही चकित होशाल, भारतीय जनता पार्टीने जेव्हापासून जीएसटी लावलाय दादा, तेव्हापासनं चालू झाला या देशामध्ये, तेव्हापासनं आतापर्यंत एकतीस लाख कोटी रुपये जीएसटीच्या माध्यमातून कमवलेत. हे पैसे तुमच्या खिशातनं काढून त्यांनी कमवलेत. दुसरं कारण महागाईचं कोणतं आहे? आज पेट्रोल डिझेल दरवाढ. भारतीय जनता पार्टीला ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते विचारतात का इतके दर का वाढलेत, दादा ते तीन कारण देतात. संदीपजी ते म्हणतात रशिया युक्रेनचं वार, परंतु रशिया युक्रेनचं युद्ध वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला झालं. त्यावेळेस देखील आपल्या पेट्रोलचा दर होता एकशे पंधरा, डिझेलचा दर होता एकशे चार रुपये. मग याचा संबंध येत नाही कुठं. दुसरा जो मुद्दा ते घेतात, ते म्हणतात परदेशामध्ये इंटरनॅशनल मार्केटमध्ये पेट्रोल डिझेलचा जो दर आहे क्रूड ऑइलचा तो जास्त आहे. परंतु संदीप भाऊ, मी त्याच्यावर अभ्यास केला, दोन हजार चौदा मध्ये एक बॅरल त्याची किंमत होती एकशे दहा डॉलर, आज त्या एका बॅरलची किंमत आहे ब्याऐंशी डॉलर. तुम्ही डॉलर डॉलरचा रेट फ्लक्च्युएट होतो मान्य आहे, त्याचा जरी तुम्ही तुलना केली, तुम्हाला सांगतो त्यावेळेस डॉलरचा रेट होता एकोणसत्तर रुपये, आता रेट आहे त्र्याऐंशी रुपये. तुम्ही आता कॅल्क्युलेट करून पहा, बॅरलची किंमत त्यावेळेसही दादा सात हजार रुपये होती, आजही सात हजार आहे. मग तुम्ही म्हणशाल दर कशामुळे वाढला? तुम्हाला सांगतो दर पेट्रोल डिझेलचा कशामुळे वाढला, तर यांनी टॅक्सेस वाढवले. जो केंद्र शासनाचा जो टॅक्स आहे काँग्रेसच्या काळामध्ये तो टॅक्स होता पेट्रोलवर साडेनऊ रुपये, आता यांनी केलाय वीस रुपये. डिझेलचा टॅक्स होता साडेतीन रुपये, यांनी केलाय पंधरा रुपये. आणि तुम्हाला सांगतो हा टॅक्स जो गोळा झाला आणि जो पेट्रोल कंपन्यांकडनं या सरकारला नफा झाला दादा, परत तो नफा आहे साडे एकतीस लाख कोटी रुपये.
तिसरं कारण ते देता का मनमोहन सिंगच्या सरकारने प्रचंड कर्ज घेतलं होतं, ते कर्ज परतफेड करायचंय, जे ऑइल बॉन्ड बनवले होते त्याचं कर्ज परतफेड करायचंय, त्याच्यासाठी आम्ही दर वाढवतोय, टॅक्स वाढवतोय. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांनी एकतीस लाख कोटी रुपये कमवले, परतफेड किती केली असेल? एक लाख कोटी, फक्त एक लाख कोटी. बाकीचे पैसे जर परतफेड केली असती संदीपजी, आता पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी झाले असते. आज दादा तुम्हाला सांगतो, परिस्थिती इतकी भयंकर आहे. हा नरेंद्र मोदी काय करतो? हा महाराष्ट्र, हा देश शेतकरी प्रधान देश आहे. इथं साठ टक्के लोक शेतकरी आहेत, तीस टक्के लोक नोकरी करतात, दहा टक्के श्रीमंत आहे. हा नरेंद्र मोदी फक्त श्रीमंतांसाठी काम करतो, याला गरीब माणसाची काही घेणं देणं नाहीये. श्रीमंतांना मोठं करा, गरीब अडचणीत राहू द्या, जेणेकरून ते काही बोलणारच नाही. आणि नोकरदार वर्ग आपल्याला माहिती आहे, नोकरी पायी पोटापायी तो बोलत नाही. परंतु दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो, संदीपजी याच्या आधी मी उल्लेख केला, या नरेंद्र मोदींनी कॉपरेटिव्ह कॉर्पोरेट टॅक्स, जो प्रायव्हेट कंपनीचा अदानी अंबानीचा जो टॅक्स आहे तीस टक्क्यावरनं बावीस टक्क्यावर आणला. त्या टॅक्सचं नुकसान दरवर्षी या देशाला दीड लाख कोटी होतंय दादा, दरवर्षी दीड लाख कोटी नुकसान होतंय. आणि या नरेंद्र मोदींनी त्यांचा टॅक्स कमी करून अदानी अंबानीला किती कोटी नफा करून द्यावा संदीपजी? पन्नास लाख कोटी कर माफी केलेली आहे आणि तीस लाख कोटी कर्ज माफी केले. इतके मोठे आकडे आहेत. आणि आपला गोरगरीब शेतकरी आज भांडतोय कशासाठी? हमी भावासाठी. आज दिल्लीमध्ये जे आंदोलन चाललंय, कशासाठी आंदोलन चाललंय? हमी भाव मिळावा त्याच्यासाठी. एक सोपं उदाहरण मी देतो, स्वामीनाथन आयोगामध्ये तेवीस पिकं आहेत दादा, मग तुमचं भात येतो, सोयाबीन येतो, असे तेवीस पिकं आहेत. त्या तेवीस पिकाला खर्चापेक्षा पन्नास टक्के अधिक आपल्याला दाम मिळावा ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, बरोबर? आज आपण जर अभ्यास केला, या देशामध्ये साधारणपणे पंधरा लाख कोटी रुपयाचा माल आपण उत्पादन करतो. आता तुम्ही सोयाबीन उत्पादन केलं, भात उत्पन्न केलं, आपण विकतो का सगळं संदीपराव? विकत नाही. मार्केटमध्ये दहा लाख कोटीचा माल जातो. आता दहा लाख कोटीपैकी पाच लाख कोटी आपले ऊसाचे आहे, त्याला एफ आर पी मिळती. राहिला विषय पाच लाख कोटी रुपयाचा. शेतकऱ्यांचं मागणं आहे का आम्हाला पंचवीस टक्के तुम्ही हमी भाव वाढवून द्या, त्याच्यामध्ये जो येतो साधारणपणे दीड लाख कोटी. जर यांनी नरेंद्र मोदींनी अदानीचा अंबानीचा टॅक्स कमी नसता केला तर या सरकारला, या देशाला दीड लाख कोटी उत्पन्न झालं असतं दादा. आणि मग शेतकऱ्याला हमी भाव मिळाला असतं तर कशाला शेतकरी आंदोलन करत असतात? आज संदीपराव तिथं आंदोलन चाललंय दिल्लीच्या सीमेवर, हरियाणाचे पंजाबचे लोक गेलेत, त्यांना खिळे टाकलेत, अश्रू गॅस सोडू राहिलेत. गोरगरीब शेतकऱ्याचे प्रश्न नरेंद्र मोदी ऐकून घेत नाही. आज शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो, आत्महत्या होऊ राहिल्यात शेतकऱ्यांच्या, साडेसातशे शेतकऱ्यांच्या तिथं आत्महत्या झाल्या. आज कांदा निर्यात बंदी केली यांनी. अहो पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते, लोकांनी सांगितलं संसदेमध्ये का कांदा निर्यात बंद करा. पवार साहेबांनी सांगितलं ज्याला वाटतंय कांदा महाग झालाय त्यांनी कांदा खाऊ नका, परंतु मी कांदा निर्यात बंद करणार नाही. हे धोरण होतं आपल्या पवार साहेबांचं. परंतु आत्ताचं सरकार काय करतंय? सोयाबीनला भाव नाहीये. आता इथं संदीपराव आहेत माझे मित्र, दुधाचं आंदोलन यांनी तालुक्यामध्ये केलं. संदीपजी, मोठं आंदोलन आता तुम्हाला उभं राहावं लागेल. महानंदा आपल्या राज्याची संस्था होती, माहिती का नाही? ती कोणालाच विश्वासात न घेता सर सगळं त्यांच्या संचालक मंडळांनी राजीनामा दिला. ती संस्था कोणाच्या ताब्यात दिली संदीपराव? नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या ताब्यात. त्याचं हेड ऑफिस कुठे आहे? गुजरातमध्ये. संस्थेवर कर्ज होतं काहीतरी दोनशे छत्तीस कोटी. परंतु संदीपजी त्याच्यामध्ये मेन तुम्हाला कारण सांगतो, पन्नास एकर जमीन गोरेगाव मध्ये आहेत मित्रांनो. तिथं ती पन्नास एकर जमीन जर दोन एकर जर विकली ना त्या संस्थेचं सगळं कर्ज नील होईल. परंतु ही अदानीला जमीन लागत होती, अमित शहाच्या पोराला जय शहाला जमीन लागत होती. आता धारावी घेतलीये, आता गोरेगावची आपली महानंदाची पन्नास एकरही देखली. दादा मला एक सांगा, दिलीप वळसे पाटलांचं आहे का नाही दूध संघ? ते जर त्यांचा दूध संघ चांगला चालवत असतील तर आपल्या राज्याची संस्था यांना का चालवता येत नाही? यांची नीती नाहीये. यांना महाराष्ट्र खोकळा करायचंय, सगळं विकायचंय महाराष्ट्रामधलं. आता युवकांच्या बाबतीत मी जर बोलायला गेलो, जे उद्योगधंदे महाराष्ट्रात येणार होते, सुरेश भाऊंनी उल्लेख केला, वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबसचा प्रकल्प असेल, हिऱ्याचा प्रकल्प असेल, हे उद्योगधंदे चाललेत कुठं? तुम्ही विचार करा, सगळे धंदे चाललेत गुजरातमध्ये. म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे हा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तापुढे कधी झुकणार नाही, दादा मला वाटतं हा महाराष्ट्र आता गुजरातच्या तख्तापुढे झुकतोय. इतकी वाईट परिस्थिती आपली आलेली आहे. ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ज्या वेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, पवार साहेब यांचं नेतृत्व करत होते, त्यावेळेस गेले का हे प्रकल्प? परंतु आता होतंय काय, तो अमित शहा तिकडून फोन लावतो एकनाथ शिंदेला, अरे एकनाथ तो प्रकल्प इकडे पाठवून दे. एकनाथ शिंदे म्हणतात साहेब घेऊन जा. आता रिक्षावाला मुख्य मुख्यमंत्री झाला, पोरगा खासदार आहे, भविष्यात कदाचित मंत्रीपद मिळेल केंद्रात, त्यांना काय घेणं देणं आहे? परंतु पोरं उद्ध्वस्त झाले आमचे, त्याचं काय? आज दादा तुम्हाला सांगतो, युवकांची मानसिकता खराब झाली संदीपजी. पूर्वी शेतकरी आत्महत्या करत होते, येणाऱ्या काळामध्ये बापासोबत पोरगा सुद्धा आत्महत्या करेल. माझा शब्द लिहून घ्या, इतकी वाईट परिस्थिती आहे. आज पोरं एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करतात का आता कुठंतरी सरकारी नोकरी भेटेल, परंतु दोन लाख साठ हजार जागा सरकारी नोकऱ्या रिक्त आहे. या नोकऱ्या भरत नाहीयेत, तिथं जागा भरत नाहीये, नोकऱ्या नाही पोरांना. आज तलाठी भरती झाली, तलाठी भरतीमध्ये आपण पाहिलं तिथंही गोंधळ. युवकांनी करायचं काय? पोलीस भरतीमध्ये पोरं प्रयत्न करतात, पोरं पोरं बघता रोज सकाळी पळतात. आज पोलीस भरती सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धत आली दादा, अकरा महिने कॉन्ट्रॅक्ट पद्धत. म्हणजे पोरांचं आयुष्य इतकं खराब झालंय का तुम्हाला सांगतो, भयंकर परिस्थिती येते. पूर्वी युपी बिहारचे लोक आपल्याकडे यायचे रोजगाराला, आज धंदे नाही, उद्योग धंदे नाही, नोकऱ्या नाही. या पिढीला आमच्या सारख्याला सुद्धा युपी बिहारला जावं लागेल कामाला. ही वाईट परिस्थिती आज युवकांवर आलेली आहे.
मित्रांनो, विषय भरपूर आहेत. आज तुम्हाला सांगतो, सगळा गोदी मीडिया झालाय. काल परवा तुम्ही ते बघितलं असेल, निखिल वागळे पुण्यामध्ये गेला होता, निर्भय बनो सभा घेतली निखिल वागळेंनी. निखिल वागळे काय नरेंद्र मोदीच्या विरोधात उभं राहणार आहे का? परंतु त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, त्याच्या गाडीवर हल्ला केला, सात वेळा हल्ला झाला दादा, एकदा नाही सात वेळा. नरेंद्र मोदीचं असं म्हणणं आहे का माझ्या विरोधात कोणीच बोललं नाही पाहिजे. आज आम्ही शंभर गावांमध्ये फिरलोय, उद्या यदा कदाचित जर त्या फडणवीसला कळालं तर आमच्यावर गोळ्या घालायला लावतील. ही वाईट वेळ आलेली आहे. कारण की आज काय झालंय, हुकुमशाही आहे. एक त्यांचा भारतीय जनता पार्टीचा आमदार दादा पोलीस स्टेशन मध्ये बसून पाच गोळ्या मारल्या, पुण्यात गोळीबार चाललाय, जळगाव मध्ये गोळीबार चाललाय. चाललंय काय? पूर्वी होतं का असं? पूर्वी गोळीबार होत होता का? इथं बोलायचा अधिकार राहिला नाही. आज तुम्हाला सांगतो, त्या किरीट सोमय्याचा एक अश्लील व्हिडिओ एका न्यूज चॅनलनी दाखवली, तो न्यूज चॅनल अठरा दिवस बंद केला दादा. तो राहुल गांधी बिचारा काँग्रेसचा नेता आहे, भारत जोडो यात्रा काढतोय, दिसतंय का कुठं बातमी? तुम्हाला सांगतो, फक्त मोदी मोदी लोकांच्या डोक्यात बिंबवायचं, मानसिकता लोकांची खराब करायची, जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायचं, जेणेकरून मेन प्रश्नांपासून लोक बाजूला जातील, अशा पद्धतीचं याचं धोरण चाललंय. आणि कोणी विरोधात बोललं तर ईडी लावायची. रोहित पवार विरोधात बोलले, हा संघर्ष यात्रा त्यांनी काढली, ईडी लावण्यात आली त्यांच्यावर. काय प्रश्न होते रोहित दादांचे? एमआयडीसी झाली पाहिजे, युवकांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, तलाठी भरतीमध्ये जो घोटाळा झाला तो उघडकीस केला पाहिजे, कमिटी नेमा, बरोबर. मनोज जरांगे पाटील तिथं मागणी करतायत, मागणी पूर्ण होईल नाही होईल तो नंतरचा भाग, परंतु गोर गरीब सामान्य माणूस ज्यावेळेस एखादी मागणी करतो त्याचा आवाज बंद करायला तुम्ही एसआयटी लावता. लावा ना तुम्ही तुमच्या प्रत्येक आमदारावर एसआयटी. संदीपजी लावा इथल्या आमदारावर एसआयटी, या तालुक्याच्या कळल मग आपल्याला किती घोटाळा केला आणि किती पैसे खाल्लेत. लावा, माझी मागणी आहे का इथल्या आमदारावर एसआयटी लावा, परंतु ते होत नाही. सामान्य माणसाचा आवाज दबायचा, त्याला बोलून द्यायचं नाही आणि फक्त हुकुमशाही करायची, अदानी मोठा करायचा, त्यांना वाटेल ते करायचं. अहो काल परवा ते अशोक चव्हाण तिकडे गेले, नरेंद्र मोदी असू द्या फडणवीस असू द्या, म्हणायचे का ह्या आदर्श घोटाळा करणारा अशोक चव्हाण आहे. परंतु दादा झालंय का आता? आता त्यांच्याकडे एक नरेंद्र मोदी नावाची वॉशिंग मशीन आहे, फडणवीस नावाची पावडर आहे, त्याच्यात अशोक चव्हाण टाकले, फडणवीस नावाची पावडर टाकली आणि अशोक चव्हाण धुवून निघाले. त्यांच्यातल्या एका माणसाला विचारलं, तुम्ही कसं काय अशोक चव्हाणांना घेतलं, आशिष शेलारांना? ते म्हणे कसं आहे, अजून आरोप सिद्ध झाले नाही म्हणून आम्ही घेतलं. अहो लोक काय येडी का? ही महाराष्ट्राची जनता काय येडी का? तुम्ही काय करताय का लोकांना कळत नाही का? आता मतं मागायचे, कशावर मतं मागायचे? रामाच्या नावाने मतं मागताय, देवाच्या नावाने. अहो जे राम मंदिर पूर्ण नाही, आमची हरकत नव्हती, आम्हाला आनंद आहे राम मंदिर झाला, परंतु जे राम मंदिर पूर्ण नाही त्याची राम प्राण प्रतिष्ठाचा कार्यक्रम केला, बरोबर? म्हणजे फक्त देवाच्या नावाखाली मतं मागायचे. आता रेशन दुकानामध्ये साड्या आला का नाही?
हा साड्या वाटायला लागले संदीपराव. हा पन्नास रुपयाची साडी वाटायची. अहो काय भीक देऊ राहिले का तुम्ही आमच्या लोकांना? तो मध्ये ते काहीतरी आनंदाचा शिदा काढलाय दादा, त्याच्यामध्ये ती पावती जी येते ना तुम्ही बघा, चाळीस रुपये तांदळाचा भाव राहतो, गव्हाचा भाव एकोणतीस रुपये राहतो. संदीपजी एक जण तो माल घेऊन दुकानात विकायला गेला, पंधरा रुपये घ्यायला सुद्धा तो व्यापारी तयार नाही. म्हणजे वरच्या पातळीवर किती मोठा भ्रष्टाचार आहे संदीपराव, तुम्ही पहा. हे चांगल्या क्वालिटीचं धान्य देत नाही, वरती जास्त बिल काढता, पैसा कुठं चालला? नरेंद्र मोदीकडे. ही बारीक सारीक गोष्टी लोक बोलत नाही. आपण जाती जातीमध्ये बांधतो, गरज नसताना आपण आपसात बांधतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न. नरेंद्र मोदी मजेशीर आहे. नरेंद्र मोदींनी कुठं कुठं चहा विकलाय, आम्हाला जायचंय गुजरातला, मी जाणार आहे. खरंच तो चहा विकत होता का नाही आपल्याला बघावं लागेल. काहीतरी त्याला ब्रँड बनवायचा, मोदी नावाचा ब्रँड. अहो मला सांगा ना, कोण एक माणूस दाखवा या देशातला जो म्हणतोय नरेंद्र मोदीचा त्यांनी चहा पिला. दादा कोणी ऐकले तुम्ही म्हणतानी? परंतु नरेंद्र मोदी चायवाला हो गया पीएम. आपण तो चहावाला रोजचे कपडे वीस लाख रुपयाचे घालतोय, त्याचं काय? त्याच्यासाठी वीस हजार कोटीचं ते विमान घेतलंय, त्याच्याबद्दल काय? देश कर्जबाजारी झालाय. काँग्रेसच्या काळामध्ये आपल्या देशावर सत्तर लाख कोटी कर्ज होतं, आज तिप्पट झाले, त्याच्याबद्दल काय? दादा उद्या येत्या कदाचित आपण, तुम्हाला मी सांगतो, सरकार बदलणार आहे, परंतु देशावर इतकं कर्ज झालंय, आपल्या उत्पन्नाचे ऐंशी टक्के जरी आपण कर्ज फेडायला दिले तरी ते पुरेसे राहणार नाही. इतकी वाईट काळ आप, आपल्या देशावर आलेला आहे. मित्रांनो, पवार साहेबांवर काय आज होत बितत असेल तुम्ही विचार करा. वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी तो योद्धा आजही रोज फिरतोय. या पवार साहेबांनी काय नाही केलं. हे जे आज पवार साहेबांना सोडून गेलेत, मला त्यांना एकच सांगायचं, मी akole तालुक्याबद्दल बोलतो. या akole तालुक्यामध्ये मागील पंचावन्न वर्षामध्ये जितके काय आमदार राहिलेत ते कोणाच्या विचाराचे होते, ते कोणाच्या नेतृत्वाखाली विचार निवडून आले? पवार साहेबांच्या. मग ते माझे आजोबा कैलासवासी यशवंतरावजी भांगरे साहेब असू द्या, मधुकररावजी पिचड साहेब असू द्या, काल परवाचे आमदार असू द्या, अहो लोकांनी या तिघांना निवडून कोणामुळे दिलं? कारण की यांचं नेतृत्व पवार साहेब करणार होते, बरोबर? आणि हे काल परवाचे आमदार, अहो लोक काय म्हणतात, दादा यांचं तोंडही पाहिलं नव्हतं, आम्ही मतदान दिलं साहेबांमुळं, अहो हे सोडून गेले साहेबांना. काय पन्नास कोटी, आता अनेक लोक म्हणतात खोके घेतले खोके घेतले, आता कळेल ते भविष्यात, S I T V I T लावली तर आपल्याला कळेल किती कोटी घेतले, किती खोके घेतले. अहो परंतु आज ह्या तालुक्यामध्ये संदीपजी इतके प्रश्न गंभीर उभे झालेत, आज लोकप्रतिनिधी नाही आहेत ना. जे लोकप्रतिनिधी म्हणतात का मी एक लाख तेरा हजार चारशे चौदा लोकांनी मला मतदान दिलं, अहो त्यांचा आवाज कुठे आहे आज? आज सामान्य माणसाची अपेक्षा काय? ज्या वेळेस तुम्ही आमदार झाले, तुम्ही पालकत्व स्वीकारलं या तालुक्यातलं, तुम्ही दुधाचं आंदोलन झालं त्याच्यावर बोलले नाही, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कांद्याची निर्यात तुम्ही त्याच्याबद्दल बोलत नाही. मग करायचं काय या लोकांनी? आज पाच वर्ष पुन्हा वाया गेलेत असं माझ्यासारख्याला वाटतंय. आणि आज जे म्हणतात मी विकासासाठी तिकडे गेलो, विकासासाठी तिकडे गेलो, दादा तुम्हाला सांगतो यांच्या विकासाला विचाराची झालर नाहीये. ज्या पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एम I D C आणल्या, ज्या पवार साहेबांनी या देशामध्ये सगळ्यात मोठी कर्जमाफी केली, ज्या पवार साहेबांनी महिला आरक्षण असे धोरण आणले, आज हे पवार साहेबांना वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सोडून गेलेत. अहो पवार साहेबांकडे ज्या वेळेस आमचं चिन्ह गेलं, मी गेलो पवार साहेबांकडे, साहेबांना विचारलं, आता तळमळीचा तार कार्यकर्ते आपण, साहेबांना विचारलं साहेब आता काय करायचं? साहेब म्हटलं अरे आम्ही तू काळजी का करतो, या महाराष्ट्राची जनता माझ्यासोबत आहे, मला या महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे आणि तुमचा अकोला तालुका त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयात मी आहे. मी ते बघितलंय मागच्या निवडणुकीला, लोकांनी पैशाच्या पैसे न घेता मतदान दिलंय, लोकांनी उमेदवार कोण आहे काय आहे त्याचा विचार नाही केला, लोकांनी फक्त पाहिलं का पवार साहेब याचं नेतृत्व करणाऱ्या लोकांनी त्यांना मतदान दिलं. परंतु आज ते आपल्या पवार साहेबांना अडचणीच्या काळात सोडून गेलेत. हरकत नाही दादा, पवार साहेबांनी सांगितलं आम्ही तू गावोगावी जा, लोकांशी चर्चा कर, लोकांना समजव का भारतीय जनता पार्टी या देशाला कसं संपवत आहे, या महाराष्ट्राला कसं संपवत आहे. त्यामुळे दादा आम्ही हे संविधान बचाव रॅली घेऊन गेलो. चुकीचं बोलत असेल तर सांगा, आम्ही सुधरून घेऊ किंवा ही रॅली बंद करू, परंतु आज हे संविधान वाचलं पाहिजे. आज युवकांचे प्रश्न इतके गंभीर आहे, कोण बोलणार आहे दादा? रोहित पवारांसारखा माणूस बोलला तर लगेच ईडी लावायची, उद्या आम्ही बोलायला लागलो तर आमचा आवाजही. त्यामुळं प्रश्न गंभीर आहेत. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन आपल्याला याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. आता तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र चळवळ माहिती असेल जुन्या लोकांना, त्यावेळेस गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईवरनं भांडणं चालू होती, गुजराती लोकांना मुंबई लागत होती. त्यावेळेस यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, त्यावेळेसची मंडळी असेल, त्यांनी मुंबई जाऊन दिली नाही. परंतु आता एकनाथ शिंदे असतील, अजित दादा असतील, यांच्या माध्यमातून हे बरोबर आता मुंबई घेऊन जायच्या डोक्यात आहे यांच्या. तीन चार वर्ष झाले मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागली नाही, त्याच्या मागचं रहस्य काय तुम्हाला मी सांगतो. यांना इथं केंद्रशासित राज्य आणायचे, मुंबई काढून घ्यायची. आज संदीपजी मुंबई जर गेली, अठ्याहत्तर टक्के उत्पन्न महाराष्ट्राचं मुंबईमधून येतं. आज जर ते उत्पन्न तुम्ही महाराष्ट्राच्या बाजूला, महाराष्ट्रात मुंबई बाजूला विचार करा, अठ्याहत्तर टक्के उत्पन्न आपलं कमी होईल. अहो आपला महाराष्ट्र युपी बिहार पेक्षा बदतर होऊन जाईल. त्यामुळं आम्ही गावोगावी जातोय, लोकांना फक्त एकच सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये मोदी हटवावाच लागेल, अन्यथा आपण पूर्णपणे संपून जाऊ, इथं हुकुमशाही येईल, आपल्याला बोलायचा सुद्धा अधिकार राहणार नाही. त्यामुळे आम्ही गावोगावी जातोय, लोकांना जागृत करतोय. तुम्ही देखील आज इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, आमच्या सर्वांचं मनोगत तुम्ही ऐकून घेतलं, मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.